यवतमाळ जिल्हा दारव्हा तालुक्यातील मौजे बोदेगाव येथे बुद्धिस्ट बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा होणार असून या कार्यक्रमाची रूपरेषा व नियोजन कसे असेल याबद्दल आयोजकांकडून जाणून घेतली आमचे प्रतिनिधी श्री रामधन जाधव, श्री विजय डोंगरे व हरिचंद चव्हाण यांनी. चला तर पाहुयात.
अ, परिवर्तन ट्वेंटी फोर मध्ये आपलं स्वागत आहे. मी बोदेगाव परिसरामध्ये आलो. खरोखर अ, बोदेगावमध्ये संविधान दिवसाच्या निमित्तानं बौद्ध आमचे बांधव आहे, भरपूर नियोजन या संदर्भात एक महिन्यापासून नियोजन करत आहे. गावोगावी जाऊन जे काही त्यांचं संविधानाचं आपलं महत्व आहे ते महत्व घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे बंधू करत आहे. मी आज बोदेगावमध्ये आलो, त्यांच्यासोबत आपण हितगुज करूया. हा हा प्रोग्राम संविधान दिवसाचा प्रोग्राम कशा संदर्भात राबवून घेतला या संदर्भात आपण या लोकांना विचारूया. खरोखर जागरण आहे, कव्वालीचा मुकाबला आहे आणि आपलं बरेचसे समाज उपयोगी कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची शोभा खरोखर या दारव्हा तालुक्यामध्ये या आयोजन समितीने बोदेगावच का निवडण्यात आलं याही संदर्भात आपण यांना विचारू विचारूया. चला तर मग जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
हा साहेब, आपलं नाव काय?
वसंत श्रीराम पाटील, राहणार बोदेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
साहेब, आपण हा प्रोग्राम इथं बोदेगाव मध्ये ठेवला, याचा उद्देश काय असं आपण सांगू शकता का?
उद्देश आमचा असा आहे की संविधान दिन आम्हाला आवडला, संविधानाचं महत्व आम्हाला समजलं, त्यामुळे आम्ही संविधान दिन या गावात ठेवलेला आहे.
धन्यवाद.
चार वर्ष झाले.
धन्यवाद धन्यवाद. मी आपण रवी गजबेकडे जातो. खरोखर गजबे साहेब, आपण हा एवढा भव्य दिव्य प्रोग्राम या बोदेगाव मध्ये आयोजित केला, यामध्ये खरोखर लोकवर्गणी आहे का किंवा स्वतः तुम्ही आपण डोनेट आहे, याबद्दल आपण काही सांगू शकाल का?
आम्ही बुद्धिस्ट बहुउद्देशीय समितीचे अकरा लोक जे आहे, आम्ही दरवर्षीप्रमाणे स्व- स्वतः जवळचे पाच पाच हजार रुपये करतो आणि अ, सगळ्या समाजा मिळून हा कार्यक्रम धम्मदानातून करतो आणि कोणत्याच नेत्याकडून पैसे घेत नाही, मोठ्या नेत्याकडून पैसे घेऊन कार्यक्रम नाही, समाजाच्याच इकडून हा कार्यक्रम घेऊन समाजालाच अ, निवड करून आम्हाला देतात आणि त्यांनाच आम्ही संविधान हे पुस्तक सन्मान करून त्यांना संविधान हे वाचाल वाचायला लावतो आणि वाचाल तर वाचाल, नाही तर त्याचा फायदा हे या लोक जे आहेत बाकीचे लोक त्यांना समजून नाही राहिलं, त्यांना सांगा.
धन्यवाद. मी आदरणीय भाऊकडे जातो. खरोखर धम्माचा प्रसार प्रचार आपण खेडोपाडी जाऊन करता, संविधान दिवसाचे महत्व खेडोपाडी घराघराने सांगता का, असं आपण सांगू शकता का?
हो, सर्व संविधानाचा आमचे जे एस सी समाज गावोगाव खेडोपाडी आहे त्याच्याकडे जाऊन आम्ही संविधानाचे वाचन सांगतो, त्याचे कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो, त्याच्याबद्दल आपण बोलणार किंवा त्याच्याबद्दल आपण भाग घ्या याच्याबद्दल सांगतो. सर्व माहिती त्याच्यापर्यंत आम्ही खेड्यापाड्यात पोहोचवतो.
धन्यवाद. आता या बोदेगावमध्ये हजारोच्या संख्येने पब्लिक येणार आहे, प्रोग्राम आहे, याच्या नियोजनासंदर्भात आपण काही सांगू शकता का?
आम्ही म्हणजे पब्लिक आता पाच सहा हजार पब्लिक येणार आहे ती आणि त्याच्या जेवणा खावणाचा खर्च सगळं आम्ही सगळं स लोक वर्गणीतूनच करून राहिलो. सगळं गावोगावी खेडोपाडी जाऊन वर्गणी जमा करून सगळ्याची व्यवस्था गैरसोय झाली नाही पाहिजे याच्यासाठी सगळे परिश्रम करतो आम्ही भागातले लोक सगळे.
धन्यवाद. आता
जवळपास पाच सहा वर्षापासून तुम्ही हा एक लोकसहभागाचा कार्यक्रम आहे, अ, लोकांच्या सहभागाशिवाय हा काही पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्या सहभाग आणि अडचणीबद्दल काही सांगाल का?
अ, मी संस्थेचा सचिव नामदेव तायडे. अ, आम्ही ही जी संस्था बनवली आहे, अकरा गावचे अकरा लोक मिळून ही संस्था बनवली. संस्था रजिस्ट्रेशन केली आणि त्या माध्यमातून आम्ही दरवर्षी, आज हे तिसरं वर्ष आहे, याच्यापूर्वी पण एक वर्ष आम्ही बिना रजिस्ट्रेशन घेतलेलं आहे कार्यक्रम सांगलवाडीला. तर त्यानंतर हे आमचं तिसरं वर्ष आहे. लगातार आम्ही हे सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरा करतो. अकरा गावचे अकरा लोक आहे आम्ही. त्या अकरा गावचे अकरा लोक घेण्याचं कारण म्हणजे आजूबाजू जे कार्यक्रम होतात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होते पैसा गोळा करून. इथे अकरा गावचे अकरा लोक असल्यामुळे इथे एक रुपयाचा बी भ्रष्टाचार होत नाही आणि सर्व पैसे कार्यक्रमाला कामी लागते आणि समाजाच्या भल्यासाठी कामी लागते. संविधान जनजागृती होते, संविधान साक्षरता होते. त्यामुळे अकरा गावचे अकरा लोक बनवले आणि ती कमिटी बनवली.
अ, भाऊ, आता कळलं आहे मला की जवळपास चारशेच्या वर प्रती तुम्ही संविधानाच्या आणलेल्या आहे, याचं कसं वाटप करणार आहे?
याच्यामध्ये जे ग- गावोगावी जे प्रतिष्ठित लोक आहेत, सरपंच झाले, उपसरपंच झाले, पोलीस पाटील झाले आणि जे नामांकित लोक आहेत त्याला आम्ही निमंत्रित करतो कार्यक्रमाला. सव्वीस नोव्हेंबरला स्टेजवर सर्वांसमक्ष एवढी जनता राहते, खूप मोठी जनता राहते. त्याच्या समक्ष आमचे अध्यक्ष, सचिव हे सर्व मिळून आम्ही त्या प्रतिष्ठित लोकांना एक एक संविधान वाटप करतो. त्यांचे योगदान, सामाजिक योगदान पाहून त्यांना वाटप करतो.
अ,
शेवटचा प्रश्न आदरणीय पाडेन भाऊंना विचारतो की पाडेन भाऊ, आपण बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार या संविधान दिन दिनाच्या माध्यमातून घराघरापर्यंत आपण पोचला पाहिजे असं तुम्हाला वाटते का?
हो, घराघरापर्यंत पोहोचलाच पाहिजे. कारण लोक सुशिक्षित असून आजही अडाणी आहेत, त्याच्यापर्यंत समाज समाजाचा सामाजिक संदेश या मिळाला पाहिजे आणि त्याच्यातून लोकांचा म्हणजे बुद्धी बुद्धी चार्ज कशी होईल बा, हे आमचा मुख्य उद्देश आहे. आणि या उद्देशामुळे आम्ही प्रत्येकाला प्रत्येक जणाला इथे संविधान पुस्तक परिधान करतो आणि त्याच्यातून त्यांना असे संदेश देतो का तुम्ही हा हे पुस्तक दिलेलं आहे, संविधान हे घरी नको ठेवू, वाचा याला, वाचाल तर तुम्ही वाचाल, असे बाबासाहेबाचे शब्द आम्ही त्यांना सांगतो. आणि इथं मोठा भव्य दिव्य कार्यक्रम करतो. सामाजिक कार्यक्रम असतात, इथं गायनाचा कार्यक्रम असतात. सकाळी बुद्धवंदना होते, बुद्धवंदनेतून आम्हाला संदेश भेटते. त्याच्यानंतर अनेक नेते लोक येतात, त्याचे संभाषण होते आणि त्यामुळे आमचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आगळा वेगळा आणि सक्सेस होता. आणि हा कार्यक्रम तीन वर्षापासून कंटिन्यू चालू आहे आमचा आणि हा कार्यक्रम समोरही चालू राहील अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. आणि
हे होते बौद्ध समाजाचे आमचे कार्यकर्ते यांनी संविधान दिवस आपल्या बोदेगावमध्ये ठरवलेला आहे आणि भव्य आगळं वेगळं अशा प्रकारे संविधान दिवस प्रोग्रामच्या रोषणाईमध्ये खरोखर कॅमेरामन हरिचंद चव्हाण सह मी रामधन जाधव, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर, तालुका प्रतिनिधी, दारव्हा.